जुन्नर तालुक्याच्या गाजरपट या ठिकाणी बाजरी पिकाचे राखण करत असलेल्या नानूबाई सीताराम कडाळे वय वर्ष साठ या महिलेवर बिबट्याने हल्ला करून जागीच ठार केले. ही घटना आज सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. वनविभागाचे अधिकारी आता या संदर्भामध्ये काय उपाययोजना करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. गेल्या आठ दिवसात ही तिसरी घटना आहे. पिंपळवंडी येथील लेंडेस्थळ या ठिकाणी पाच तारखेला अश्विनी हुलवळे या महिलेवर बिबट्याने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. तसेच दोन दिवसापूर्वी रुद्र फापाळे या काळवाडीच्या आठ वर्षाच्या मुलाला बिबट्याने ठार केले होते. जनतेचा आक्रोश आता मोठ्या प्रमाणात वाढतोय. वनविभाग आणि संबंधित प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि आता तरी जाग येईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times.
अरे ती बाजरीची राखण करा आली होती इथं, इथं बसली होती बघ. म्हातारी काय ती म्हातारी आहे का ती? तरुण बाई चाळीस पन्नास वर्षाची, पन्नासच्या आसपास असेल तिचं वय.
पन्नासच्या आतच असं.
असं काय करतो म्हातारी म्हातारी कसली?
ते खालती पोर आहे त्यांची आहे ना.
हा अरे
वारंवार ह्या घटना तालुक्यात होत आहेत, अशा बिबट्याचे हल्ले वाढत आहे.
अहो रात्रभर आम्ही बसून वाघ दोन वाघ आम्ही त्याला ते जाईनी तिथून घरापासून विचारा त्यांना काय का दोन वाजल्यापासून पण पाच वाजेपर्यंत बसलो तिथं बॅटरी घेऊन वाघ यायचं सारखा घरापर्यंत.
काय नाव आहे? नाव काय काय नाव काय यांचं?
काय
केल्यानंतर तुम्ही पंचनामा करणार आणि पैसे देणार, काय करायचं त्या पैशाचं? अधिकारी आणून बसवा ना एखादा उसा तिथं.
अरे ते लांब जाणार नाही.
अरे ते गेलेच नाही तिथंच आहे, तुम्ही जरा काळजी घ्या.
हा, तुम्ही काळजी घ्या, ते लांब जाणार नाही.
मयूर नाही गेलेच नाही, गावठी आतमध्ये गेले, नको नको झाले. भरायसाठी आली होती, बाजरीचं राखण करीत होती.
नाही नाही, बाजरीचं राखण करत होते. हां
बाजरीचं राखण करताना तो मुलगा बा पाणी सोडायचं बाजरी म्हणून इथं आला, त्याला इथं रक्त दिसलं.
हां हां
रक्त म्हातारी नाही आणि रक्त दिसलं.
म्हातारीच नाही दिसली त्याला.
रक्त दिसल्यानंतर बाजूच्या लोक हे त्यांचे पडोळांचे चुलते वगैरे आले, त्यांनी थोडंसं आत जाऊन पाहिलं
हा,
हं, हं,
तर तिथं त्यांनी नेली होती. त्याच्यानंतर आरडाओरडा झाल्यानंतर पब्लिक जमा झालं. पब्लिक जमा झाल्यानंतर परत वाघाने येऊन परत तिथनं आतमध्ये नेली म्हातारी.
हं, हं.
काय पहिली तिथं होती दोन वाघ आहेत.
पहिली तिथं सोडली होती.
माणसं आल्याच्या नंतर परत ओढून नेली म्हातारी.
परत आमच्या
माणसाच्या देखत ओढून
हा,
डोळ्या देखत त्यांनी हे हे करून
नेली.
याच्यातून.
नेले.
अशा वारंवार घटना करतात.
वारंवार घटना घडतात.
अहो हे आता सोपं राहिलं नाही, माणसांना फिरून नाही देणार हे.
हा बरं, शेतकरी धर्म आहे, आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
हा, मग आता बाजरीचं राखण करताना जर म्हातारी नेली, हं, पाणी कसं भरायचं उसांना?
हा
लाईट नाही दोन दोन दिवस.
चार चार दिवस लाईट देत नाहीत.
हा,
अहो ते त्या पाणी भरायचं सोडा, लाईटीचा दुष्काळ.
हा नाही नाही, अधिकाऱ्याला सांगा ना, अधिकारी आणून बसवा नाही तर राखण कराया.
अरे मग का काल आहे ना, काल काल ते तिकडे
हा
त्यांना बांबूने आणलं पाहिजे पहिले.
तेच विषय चालला होता
अहो, आता इतका वेळ झाला तरी ते आले नाही. किती वेळ झाला? अर्धा पाऊण तास झालाय. म्हातारी धरली तरी त्यांचा तपास नाही इथं. हं?
काय कळवलंय का तुम्ही फॉरेस्ट विभाग?
मग फोन केले त्यांना आम्ही.
एक तास होऊन गेला कळालं.
एक तास होऊन गेलाय तरी त्यांचा तपास नाही इथं.
आंघोळी विंगोळी पांघोळी होणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.